नमस्कार मित्रांनो, आज आपण काही PYQ बघूया. हे PYQ अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न. कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन ए, आंध्र प्रदेश. कुचिपुडी हा नृत्य प्रकार आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित आहे. मग कुचिपुडी हा नृत्य प्रकार कोणता आहे? तर हा शास्त्रीय नृत्य प्रकार आहे, हे एक लक्षात राहू द्या. मग केरळमध्ये कोणता नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? तर केरळमध्ये कथकली आणि मोहिनीअट्टम हे शास्त्रीय नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे. आणि तमिळनाडूमध्ये कोणता शास्त्रीय नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? तर तमिळनाडूमध्ये भरतनाट्यम हे शास्त्रीय नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे. हे तीनही लक्षातच राहू द्या. आपण आणखी शास्त्रीय नृत्य प्रकाराबद्दल माहिती घेऊया. नृत्यामध्ये विविध शैली आणि प्रकार आहे, ज्या शास्त्रीय आणि लोकनृत्य यांचा समावेश होतो. भारतात 8 शास्त्रीय नृत्य प्रकार आहे. आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकते की भारतात किती शास्त्रीय नृत्य प्रकार आहे, तर आपल्याला माहीतच हवं 8 भारतात शास्त्रीय नृत्य प्रकार आहे, ज्यात भरतनाट्यम, कथ्थक, कुचिपुडी, ओडिसी, कथकली, सत्रिया, मणिपुरी आणि मोहिनी अट्टम यांचा समावेश होतो. हे 8ही लक्षातच राहू द्या. बघा, हे कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे ते सुद्धा दिलं आहे. भरतनाट्यम हे तमिळनाडू या राज्यात प्रसिद्ध आहे. कथ्थक उत्तर प्रदेशमध्ये, कुचिपुडी आंध्रामध्ये, ओडिसी ओडिशामध्ये, कथकली केरळमध्ये आणि सतरिया आसाममध्ये, मणिपुरी मणिपूरमध्ये आणि मोहिनीअट्टम केरळमध्ये. या प्रकारे हे एवढेही 8ही लक्षातच राहू द्या. आपल्याला सरळ सेवा एक्झाममध्ये विचारल्या जाते. समोरचा प्रश्न बघूया. कुनो नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? आपलं उत्तर आहे option B, Madhya Pradesh. Kuno national park Madhya Pradesh या राज्यामध्ये आहे. मग गुजरात राज्यामध्ये कोणतं नॅशनल पार्क आहे? तर गुजरात राज्यामध्ये गीर नॅशनल पार्क आहे. गीर कशासाठी प्रसिद्ध आहे? सिंहासाठी प्रसिद्ध आहे. हे सुद्धा एक लक्षात घ्या. मग एक लक्षात राहू द्या, राजस्थानचं रणथंबोर हे महत्वाचं आहे, आपल्याला विचारलं जाते रणथंभोर. मग ताडोबा कुठचा आहे? महाराष्ट्राचं प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. समोर बघूया. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रिकामी जागा येथील तुरुंगात लिहिला. आपलं उत्तर आहे option A, Ahmednagar. Discovery of India हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला. मग याचा कालखंड कोणता होता? तर 1942 ते 45 या कालखंडामध्ये ते तुरुंगामध्ये होते अहमदनगर येथील. मग हे कोणत्या कारणामुळे?
तुरुंगात होते? तर बघा या ठिकाणी कारण दिलं आहे, भारत छोडो आंदोलनात भाग घेतल्यामुळे ते कैदेमध्ये होते. हे सुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकते. कारण किंवा कालखंड म्हणून लक्षात घ्या. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी अहमदनगर येथील तुरुंगात लिहिला. तो कालखंड 1942 ते 45 होता आणि त्याचं कारण काय होतं? तर भारत छोडो आंदोलनात भाग घेतल्यामुळे त्यांना तुरुंगात ठेवण्यात आलं. समोरचा प्रश्न बघूया. आपल्या सूर्यमालेत कोणता ग्रह सर्वात मोठा आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन ए गुरु. गुरु हा आपल्या सूर्यमालेत सर्वात मोठा ग्रह आहे. मग आपल्या सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? तेजस्वी ग्रह आपल्या सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह शुक्र आहे. मग सर्वात उष्ण ग्रह कोणता? उष्ण ग्रह, तर उष्ण ग्रह सुद्धा शुक्र आहे. बघा शुक्राचे वैशिष्ट्य सर्वात तेजस्वी आणि सर्वात उष्ण ग्रह, हे दोन लक्षात घ्या. समोर बघूया. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन सी साहित्य. ज्ञानपीठ पुरस्कार साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. कोणार्क सूर्य मंदिर हे भारतातील कोणत्या राज्यात आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन बी ओडिशा. कोणार्क सूर्य मंदिर ओडिशा या राज्यामध्ये आहे. या ठिकाणी आहे बघा कोणार्क ओडिशाच्या किनारपट्टीवर आहे. हे ठिकाण लक्षात राहू द्या. नवेगाव राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? आपले उत्तर आहे ऑप्शन ए गोंदिया. नवेगाव राष्ट्रीय उद्यान हे महाराष्ट्राच्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. मग ताडोबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहे ताडोबा. चपराळा कुठे आहे? चपराळा गडचिरोली या ठिकाणी आहे. हे सुद्धा आपल्याला विचारले जाते चपराळा. जागतिक क्षयरोग दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपलं उत्तर आहे ऑप्शन ए 24 मार्च. जागतिक क्षयरोग दिन 24 मार्च या दिवशी साजरा केला जाते. मूकनायक हे पाक्षिक कोणी सुरू केले? आपलं उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मूकनायक हे पाक्षिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले. महाराष्ट्रातील कापूस उत्पादनात कोणता विभाग अग्रेसर आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी विदर्भ आणि मराठवाडा. महाराष्ट्रातील कापूस उत्पादनात विदर्भ आणि मराठवाडा हे विभाग अग्रेसर आहे. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? आपलं उत्तर आहे ऑप्शन 3 पर्जन्य छायाचा प्रदेश. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश पर्जन्य छायाचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. हे लक्षातच राहू द्या, हे खूपदा विचारले जाते की सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जाते, तर आपल्याला माहीतच हवं, पर्जन्य छायाचा प्रदेश म्हणून ओळखला जाते. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? आपलं उत्तर आहे ऑप्शन 1 पश्चिम घाट. महाराष्ट्रात पश्चिम घाटात सर्वाधिक जैवविविधता आढळते, हे सुद्धा लक्षात राहू द्या, महत्त्वाचं आहे. यावर आपला एक प्रश्न की महाराष्ट्राच्या उत्तरेस कोणत्या रांगा आहे? तर आपलं उत्तर आहे ऑप्शन 2 सातपुडा रांगा. महाराष्ट्राच्या उत्तरेस सातपुडा रांगा आहे. हा प्रश्न राज्यसेवेमध्ये विचारला होता म्हणून लक्षात घ्या, महत्त्वाचा आहे आपल्यासाठी.